ते शरद मोहोळ हत्या प्रकरणी गुंड विठ्ठल शेलारसह 11 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. गुन्हे शाखेची रात्रभर कारवाई सुरू होती आणि मागील 2 दिवसांपासून गुन्हे शाखेचे पोलीस या आरोपींच्या मार्गावरती होते. मात्र ते पोलिसांना हुलकावणी देत असल्याचं समोर येत होतं. अखेर रविवारी मध्यरात्री पनवेल ते वाशी दरम्यान गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. यासाठी पुणे पोलिसांनी पनवेल पोलिसांची सुद्धा मदत घेतलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर, गुंड विठ्ठल शेलारसह 11 जणांना ताब्यात घेतल्याची बातमी समोर येते.
आतापर्यंत यापूर्वी अटक केलेले 13 आणि आता ताब्यात घेतलेले 11, त्यांच्यावर अटक करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. असे एकूण 24 आरोपी आतापर्यंत या प्रकरणामध्ये आपल्याला पोलिसांनी पुणे गुन्हे शाखेनं ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. यात महत्वाची गोष्ट जी होती, पहिल्या दिवसापासून ज्या विठ्ठल शेलारवर संशय होता त्यालाच काही या चौकशीच्या आधारे जी माहिती मिळाली आहे, जे पुरावे पुणे पोलिसांना मिळालेले आहेत, त्या सगळ्या आधारांच्या मार्फत पोलिसांनी काल पनवेलमध्ये ही कारवाई केलेली आहे आणि विठ्ठल शेलारसह आणखी 10 जणांना, अशा एकूण 11 जणांना काल पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
नक्कीच ज्ञानेश्वर, मोठी कारवाई म्हणावी लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.